मुर्दाबाद, मुर्दाबाद, palghar प्रशासन मुर्दाबाद, जिल्हा प्रशासन हाय हाय, शेतकऱ्यांना लुटणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे, मुंबई अहमदाबाद महामार्गावरील बेकायदेशीर धंदे बंद करा अशा घोषणाबाजी करत palghar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. आंदोलकांकडून महसूल तसेच पोलीस प्रशासनाच्या विरोधात केलेल्या गंभीर आरोपांविषयी आंदोलकांशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
palghar जिल्ह्यामध्ये अनेक विकास प्रकल्प आलेले आहेत, मात्र या विकास प्रकल्पाच्या आड जिल्हा प्रशासन असो किंवा पोलीस प्रशासन असो यांच्याकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचा आरोप करत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून लोकांच्या विविध समस्यांच्या बाबत आणि त्यांना न्याय मिळावा यासाठी palghar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. या आंदोलकांच्या नेमक्या मागण्या काय आहेत आणि त्यांची भूमिका काय आहे याबाबत बोलण्यासाठी आपल्यासोबत palghar जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजेंद्र पाटील आणि त्यांचे सहकारी आहेत. नेमकी काय भूमिका आहे राजेंद्रजी या आंदोलनामागची?
या जिल्ह्यात जे प्रकल्प गेलेले आहेत, या प्रकल्प बाधित शेतकऱ्यांना जे लुटण्याचं काम केलेलं आहे, या प्रशासनातल्या ज्या अधिकाऱ्यांनी या शेतकऱ्यांची लूट केली आणि लूट करून गेल्यानंतर त्यांच्यावर विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित होऊन किंवा त्यांची एस आय टी चौकशी लागून सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत आणि या ठिकाणी आजपर्यंत अर्ध्या शेतकऱ्यांना मोबदला सुद्धा मिळालेला नाही. त्यामुळे त्यांचा पूर्ण मोबदला मिळावा, शेतकऱ्यांना न्याय मिळावा. या जिल्ह्यात जे बेकायदेशीर धंदे आहेत ते बंद करायला गेल्यानंतर पत्रकारांवर असतील किंवा सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांवर असतील हे गुन्हे दाखल होतात आणि ते गुन्हे दाखल करण्याचं काम हे त्या धंद्याला मदत करणारे अधिकारी करत असतात. म्हणून त्या अधिकाऱ्यांवर आणि त्यांची वसुली करणाऱ्या त्यांच्या एजंटांवर गुन्हा दाखल व्हावा. मुंबई अहमदाबाद हायवेवरचे बेकायदेशीर धंदे आणि तिथून जाणारा जो काही गुटखा असेल किंवा ड्रग्ज असतील हे गुजरात पोर्टमधून मुंबईपर्यंत पोहोचण्याचं काम या palghar जिल्ह्यातून होते. या सगळ्या धंद्यांना पोलिसांचं अगदी सहकार्य आहे आणि त्यांचे एजंट म्हणून काम करणारे लोक तिथे सक्रिय असल्यामुळे हे सगळे ड्रग्ज पोहोचवण्याचं काम आणि मोठ्या प्रमाणात मागच्या वेळेस मोखाडा येथे ड्रग्सचा कारखाना सापडला, असेच ड्रग्सचे कारखाने या जिल्ह्यामध्ये असण्याचं जास्त शक्यता आहे. आणि palghar बोईसरमध्ये इंडस्ट्रीमधून निघणारे जो घनकचरा आहे, हजारडस असेल किंवा केमिकल वेस्टेज असेल, हे सगळे धंदे हे मुख्यमंत्र्यांचे पक्षाचे कार्यकर्ते मुकेश पाटील हे एक बोगस कंपनी स्थापन करून त्याच्यामध्ये शिंदे साहेबांचे माजी सहकारी रवींद्र फाटक यांचा मुलगा आणि ते दोघेजण पार्टनरमध्ये आहेत आणि या पूर्ण केमिकल इंडस्ट्रीमधली जी वेस्टेज असते किंवा हजारडस असते याची विल्हेवाट लावण्यासाठी त्यांनी एक बोगस कंपनी स्थापन केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून हे सगळं केमिकल एका ड्रमच्या साहाय्याने ते गोळा केलं जातं आहे आणि कुठेही त्याची विल्हेवाट न लावताना ते रस्त्यात फेकण्यासाठी एक मोठं रॅकेट ते सुद्धा चालवतात आणि म्हणूनच इथे एक मोठे केमिकल माफिया तयार झालेले आहेत. या जिल्ह्यातील प्रदूषित कारखाने आहेत, त्या कारखान्यांना एम पी सी बी काही नोटिसा पाठवते आणि काही वेळासाठी कारखाने बंद करते, परंतु पुन्हा ते कारखाने सगळे सुरू होतात. म्हणून अशा क्लोजर पाठवलेल्या कारखान्यांनी काय केलंय नक्की हे आम्हालाही जाणून घ्यायचं आहे. आणि त्या कारखान्यांमध्ये जी स्थानिक लोकांना जे काम मिळालं पाहिजे, सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के स्थानिक कामगार पाहिजेत, तर परप्रांतीय कामगार जास्त असल्यामुळे स्थानिकांना रोजगार मिळत नाही. या जिल्ह्यातील ज्या लीजच्या जमिनी आहेत त्या लीजच्या जमिनी ज्या आमच्या स्थानिकांकडे आहेत किंवा आमच्या स्थानिक सोसायटी ज्या काम करतात त्या काढून घेण्यासाठी इथलं प्रशासन त्यांना नोटीस पाठवते, परंतु बाहेरच्या शेत यांना मोठ्या लोकांना ज्या शेकडो एकर जमिनी दिल्यात त्या लीजवरच्या जमिनी मुदत संपल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडे ठेवलेल्या आहेत. त्या सगळ्या जमिनी काढून पुन्हा ग्रामपंचायतकडे वर्ग कराव्यात अशा सगळ्या विविध मागण्या आहेत. या ठिकाणी या सगळ्या मागण्यांसाठी आम्ही आज इथे धरणे आंदोलन करतो.
नक्कीच शिवसेनेकडून अतिशय गंभीर असे आरोप करण्यात आलेले आहेत. महसूल प्रशासन असो किंवा पोलीस प्रशासन यांच्यावर केलेले जे आरोप आहेत हे अतिशय गंभीर आहेत आणि त्याबाबत या आंदोलनात नक्की पुढचे काय पाऊल असेल ते शिवसेनेचे आणखी पदाधिकारी आहेत त्यांना विचारू, तुमची नेमकी काय भूमिका आहे आणखी?
आज palghar जिल्हा शिवसेनेच्या वतीनं वारंवार आमच्या पक्षाने कलेक्टर ऑफिसला, एस पी ऑफिसला निवेदनं देऊन आमच्या पत्रांना केराची टोपली दाखवलेली आहे. आणि काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादासजी दानवे साहेब यांच्यासोबत आम्ही सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांनी कलेक्टर साहेबांनी एक बैठक बोलावून दानवे साहेबांनी सर्व प्रश्न, बेरोजगारी असेल, ज्यांच्या बुलेट ट्रेनमध्ये जमिनी गेल्यात, वडोदरा हायवेमध्ये जमिनी गेल्यात त्यांना तो शेतकऱ्यांचा मोबदला असेल, बेकायदेशीर धंदे असतील, या सर्व प्रश्न आम्ही कलेक्टर साहेबांच्या पुढे मांडले. आणि तेव्हा दानवे साहेबांनी सांगितलं होतं का आठ दिवसात यावर कारवाई व्हावी, व कुठलीही कारवाई न करता प्रशासन सुस्त आहे.
palghar जिल्ह्यामध्ये महिलांसंदर्भात देखील अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि या संदर्भात शिवसेनेच्या महिला संघटिका आहेत, त्यांना विचारू काय तुमची भूमिका आहे?
महिलांच्या बाबतीत बोललं गेलं तर palghar जिल्ह्यामध्ये महिलांवर खूप होणारे अत्याचार, औद्योगिक क्षेत्रामध्ये महिला बिचाऱ्या रोज रोजगार करणार आहेत पण त्यांना कायमस्वरूपी नोकरी मिळत नाहीये, त्यांना फक्त परमनंट खपवलं जाते, त्यांना वेळी अवेळी त्यांना का कंपनीतनं बाहेर केलं जातं. हे फार दुर्दैवी गोष्ट आहे. जलजीवनाचं जीवन पाण्याचा मिशनचं बोललं तर तीही बोगस हे केली जाते.
नक्कीच महिलांवरील अत्याचार असो किंवा जे विकास प्रकल्प आहेत त्यांच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार असो, शिवाय पोलिसांच्या भूमिकेवर देखील या आंदोलकांनी गंभीर असे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यामुळं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू आहे. त्याची या जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत सरकार नेमकी कशी दखल घेते आणि त्यानंतर देखील ह्या आंदोलकांच्या मागण्या कशा काय पूर्ण करते याकडे सर्वांचं लक्ष लागलेले आहे. Loksparsh News साठी साठी मनोज सातवी, palghar.